नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण माघी गणेशोत्सव निमित्त तिळाचे मोदक करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, एक वाटी गूळ आहे. आधी आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊया चांगले. गॅसवर कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये शेंगदाणे घालूया आणि शेंगदाणे चांगले फुटेपर्यंत खरपूस असे भाजून घेऊया. असे आपले शेंगदाणे मस्त भाजले गेलेले आहेत, डिशमध्ये काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये एक वाटी तीळ घेतलेत, ते पण चांगले फुलेपर्यंत मस्त असे भाजून घेऊया. तीळ पण आपले छान फुललेत, मस्त खमंग भाजलेत, वास छान येतोय. आता आपण गॅस बंद करूया आणि शेंगदाणे थंड झाले ते मी सोलून घेतलेले आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थंड झालेले तीळ आपण घालूया आणि त्यातलेच एक चमचा तीळ आपण बाजूला ठेवणार आहोत, म्हणजे मोदक करताना अख्खे आपण मिश्रणामध्ये घालणार आहोत आणि बाकीचे तीळ आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. असे आपली तीळ पण बारीक करून झालेले आहेत, मस्त पावडर तयार झाली. जास्त पण फिरवायची नाही, नाही तर त्यातून तेल सुटतं. तसेच शेंगदाणे पण आपण बारीक करून घेऊया, ते पण त्याच्यामध्ये मिक्स करूया. एक वाटी गूळ घेतला आहे तो त्यामध्ये घालूया आणि हाताने सगळं व्यवस्थित एकजीव करूया. आणि हे मिश्रण पुन्हा आपण मिक्सरला लावून घेणार आहोत, म्हणजे गूळ आहे तो सगळ्या मिश्रणामध्ये एकजीव होईल. असं आपलं मिश्रण तुम्ही बघू शकताय, तीळ गूळ शेंगदाण्याची पावडर मस्त अशी एकजीव झालेली आहे. अशी मी सगळी वाटून घेतली. जे तीळ बाजूला ठेवले ते त्याच्यामध्ये घालूया. थोडंसं जायफळ किसून घालूया आपण त्याच्यामध्ये आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. पुन्हा हाताने सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करूया. आणि इथे मी थोडेसे पिस्ता घेतलेत बारीक करून, जो चुरा झालेला आहे तो आपण मिश्रणामध्ये घालूया आणि अख्खे पिस्त्याचे तुकडे बाजूला ठेवूया. व्यवस्थित मिक्स करूया. इथे मी एक साचा घेतला आहे, त्याला तूप वगैरे लावायची आवश्यकता नाही. साच्यामध्ये दोन्ही साईडला एक एक पिस्त्याचा काप घालूया आणि जे आपण मिश्रण तयार केलं ते व्यवस्थित भरून घेऊया. अगदी वरच्या टोकापर्यंत छान असं दाबून व्यवस्थित मिश्रण भरून घ्यायचं आणि साचा व्यवस्थित बंद करायचा. आणि बंद केल्यानंतर व्यवस्थित सगळीकडून साचा दाबून घ्यायचा. खालच्या साईडनी पण व्यवस्थित असं सा सारण दाबून दाबून भरायचं, म्हणजे मोदकाला आकार छान येतो, कळ्या छान दिसतात त्याच्या. असा मोदक आपला तयार झालेला आहे. हलक्या हाताने तो काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय मस्त मोदक तयार झालेला आहे. दिसायला पण सुंदर दिसतोय, कळ्या छान पडल्यात त्याच्या. असेच मी आता सगळे मोदक करून घेते.
असे मी सगळे मोदक आपले तयार झालेले आहेत. असेच येत्या माघी गणेशोत्सवला तुम्ही पण करा, जरा वेगळ्या पद्धतीचे असे. संक्रांत पण चालू आहे तेव्हा अशीच तुम्ही करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.